मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, दिनांक 25 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, त्यासंबंधीचा GR जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे आणि हाच GR आपल्या समोर आहे. तर मित्रांनो, बघूया नेमकं या योजनेमध्ये शासनानं काय म्हटलं आहे, लाभार्थी कोण असतील, पात्रता काय असेल, या गोष्टींची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रस्तावना आहे ज्या अंतर्गत या ठिकाणी असं म्हटलं आहे की आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जे आधीपासून आपल्या कृषी विद्युत पंपाचा उपयोग करत आहेत आणि ज्याची कॅपॅसिटी 7.5 HP पर्यंत आहे, तर अशा शेतकऱ्यांना जे कृषी पंपाचा उपयोग करत आहेत त्यांना मोफत वीज मिळणार आहे. तर मित्रांनो, याबाबतचा हा शासन निर्णय आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी बघा, शासन निर्णय आपण वाचूया. भारतातील शेती मुख्यत्वे पावसावर अवलंबून आहे, मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल 2024 पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जे शेतकरी आधीपासून कृषी शेती पंपाचा वापर करत आहेत त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी कुठेही असा उल्लेख नाही की नवीन शेतकऱ्यांना कृषी पंप मिळतील किंवा जे नवीन कृषी पंप असतील ते फ्रीमध्ये मिळतील किंवा मोफत मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी योजनेचा कालावधी जो आहे तो 5 वर्षांसाठी म्हटलेला आहे, म्हणजे एप्रिल 2024 ते मार्च 2029 पर्यंत. पण या 2024 नंतर जे 3 वर्ष असतील म्हणजे 2027 मध्ये या योजनेचा परत आढावा घेतला जाईल आणि त्यानंतर योजना समोर राबवायची किंवा नाही यावर निर्णय घेतला जाईल. तर मित्रांनो बघा, पात्र कोण असणार आहे? राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या ठिकाणी या योजनेस पात्र असतील. आणि मित्रांनो, या योजनेची अंमलबजावणी जी आहे ती एप्रिल 2024 पासून सुरू होणार आहे किंवा झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि ही सर्व अंमलबजावणी जी आहे ती महावितरण कंपनीकडे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक गोष्ट या ठिकाणी आहे, बघा आपल्याला खाली दिसत असेल, मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण जे आहे ते शासनाकडून ठरवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या अंतर्गत आता जे नवीन शेतकरी असतील त्या नवीन शेतकऱ्यांना विद्युत कनेक्शनऐवजी सौर पंप मिळणार आहे. तर मित्रांनो, त्यामुळे जे जे शेतकरी आधीपासून विद्युत कृषी पंपाचा वापर करतायत त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल आणि जे नवीन शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना सौर कृषी पंप मिळणार. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतलेली आहे मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेची. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे जर या काही योजनेसंबंधी प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.